हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज खूप दिवसांनी आपण ब्लॉग बनवतोय, कारण बिग बॉस संपलेला आहे, त्याच्यामुळे आता आपला ब्लॉगचा पण आजचा दिवस पण खास आहे, कारण आज आहे आमच्या
Happy birthday to me.
Yes, तर आज प्रणवचा हॅपी बर्थडे आहे आणि त्यासाठी अचानक भयानक कार्यक्रम झालेला आहे. काय ते तुम्हाला सांगते मी थोड्या वेळात. आम्ही म्हटलं की चला बाहेरचे थोडे पाहुणेसुद्धा येणार आहेत, घरचे पण लोक येणार आहेत, तर आम्ही ऑर्डर केली होती बाहेरून व्हेज बिर्याणी, कारण आज आहे सोमवार. केली होती, पण आमच्या प्रणव आणखीन हा जो आमचा प्रेम दादा आहे, तर त्यांनी अचानकमध्ये काहीतरी कार्यक्रम
गाईस, तर आपण आज बनवणार आहोत, थांबा, आपण आज चीज बॉल बनवणार आहे.
योजलेला आहे. काय बनवताय?
तर तेवढी रेसिपी पण पडेल, म्हणजे रेसिपी प्लस व्लॉग समथिंग असं थोडंसं आपण इंटरमिडिएट करूया आणि थोडंसं टाकूया, कारण की आता खूप स्टॉप बसलाय चॅनलला.
पण पहिलं आपण पहिलं आपल्या प्रणव दादाला हॅपी बर्थडे बोलूया. Happy birthday.
धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
बरं, तर त्याला ना असं वाटलं की आपण चीज बॉल थोडंसं आपण स्टार्टर टाईप्स करूया असं वाटतंय त्यांना. तर बघूया त्याची तयारी त्यांनी काय करतायत आणि पटकन अचानकमध्ये जे पण काय करत आहे ते थोडंसं यूज करणार आहोत आपण. तर बघूया. तर अशी बटाटी घेतलेत, कुकरला लावायची घाई चालली आहे. आणखीन घरामध्ये होतंच ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स होते घरामध्ये. आता फक्त चीज संपलेलं आहे, चीज आणि हे सामान घ्यायला गेलेत. थोडी आपल्याला कोशिंबीर पण बनवायची आणि थोडेसे पापड फ्राय करायचे आहेत. तर कुकर लावून घेऊया आपण. तर मी तर रेडी झालेली आहे केक कटिंगसाठी, पण आमचा भाई अजून रेडी नाही झालेला आहे.
थोड्या वेळात, थोड्या वेळात.
ओके, आणि इकडे मागे बघताय तुम्ही बर्थडे बॉय तयारी करतोय. काय करतोय बघूया आपण. मग काय काय तयारी झालेली आहे? ॲप्रन घातलेला आहे.
आता आपण हा पहिलं हायजीन फर्स्ट.
ओके, हां,
आपण हँडवॉश करून घेतलेत आणि आधी आपण बटाटे बॉईल करून घेतलेली.
ते मीच ठेवलेले बॉईल करायला.
हो, तुम्ही ठेवलेले, बस तुम्ही ठेवलेले, आपण ते बॉईल करून घेतलेत. आपण त्याला आता त्याची सालं काढली, त्याला आता स्मॅश करून घेतलंय. आपण आता त्यामध्ये पहिलं चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकणार आहे. थोडं तिखट तुमच्या हिशोबाने, तुम्हाला कसं तिखट हवंय, काय हवंय. असं तर तुम्ही जर बघायला गेले फाय स्टार हॉटेल्समध्ये वगैरे तेव्हा ते माइल्ड असतं. आपण यामध्ये आता चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकलंय. स्वाद अनुसार नमक पूर्ण घे. आपण त्यामध्ये सॉल्ट टाकलं. आता तर आपण त्याला आधी मिक्स करून घेऊया. साधी एकदम सिम्पल रेसिपी आहे. तुम्ही बोला cheese ball, cheese ball, cheese ball, एकदम सिम्पल रेसिपी आहे. काही त्यामध्ये काही करण्याची गरज नाहीये.
बॅटर रेडी झालंय. त्यामध्ये आपण काय काय टाकलं? चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो आणि फक्त सॉल्ट, अजून काय नाही. आपला थोडा बटाटे एकदम जरा चिकटसर झाले म्हणून आपण त्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर ॲड केलं. तुमचे चिकट जर जरी झालं ना तरी काय एवढं टेन्शन नाही घ्यायचं, ते नंतरला बाइंड होतं. आता आपण चीज क्यूबमध्ये कट करून घेतोय. आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवली आहे.
हे काय बनवलंयस?
ब्रेड क्रम्स आहेत ते.
आणि हे?
झटपट तुम्हाला ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी आहे, त्याने आपण जेव्हा बाइंड करतो, जेव्हा ब्रेड क्रम्स त्याला लावणार तर ब्रेड क्रम्स असे चिपकत नाही, तर त्यामुळे आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवली.
आणि हे?
तर आपले चीज क्यूब कट झाले,
आणि इकडे आपण
ऑइल ठेवले. आई थोडंसं हाताला पाणी लावून घेऊया. एक चीज क्यूब ह्याला आपण बंद केलं.
असे आपण पहिले बनवून घेऊया आणि मग
पण नंतर ते ब्रेड क्रम्स सुटत जातील मग.
फ्राय करूया.
तर आपले असे चीज बॉल्स फ्राय झालेत. तर आता आपण प्लेटिंग करूया गाईस.
असा तुला अंदाज कसा काय नाही रे?
पहिली गोष्ट ती आहे ना, आपली ब्रेड क्रमची प्लेट छोटी आहे, तर मी फक्त 4 ब्रेडचेच ब्रेड क्रम बनवले. आता उरल्या ब्रेडचा अपना छोटू है ना, छोटू छोटू जस्ट सी here, ये अपना छोटू है, अपना हेल्पर है, वो ट्रेनी है मेरा.
अरे पण मी काय म्हणते, आपला जो पुरण आहे. <laughs> पण मी काय म्हणते, तुला अंदाज असला पाहिजे तू किती बटाटे घेतले, तुझं साहेब आपलं पुरण किती आहे आणि मग ब्रेड क्रम्स किती बनायला पाहिजे, तसं पाहिजे ना.
आता आपण झटपटमध्ये हा कार्यक्रम केलाय. आणि जेव्हा आपण ब्रेड क्रम्स ब्रेडला आपण जेव्हा टोस्ट करून जेव्हा त्याचे क्रम बनवतो तेव्हा आपली जी कोटिंग असते ते ब्रेड क्रम कमी घेतं. आणि जेव्हा आपण असाच फक्त डायरेक्ट ब्रेड पटकन डायरेक्ट आपण ब्लेंड करतो तेव्हा आपण जे कोट करतो तेव्हा तो ब्रेड क्रम जास्त खेचून घेतो.
Without roast.
हा, पण हे मग तुम्ही का नाही केलं ते, माझा हा प्रश्न आहे, तुम्ही का टोस्ट केले नाही?
कारण की आपण झटपट केलं, आपण झटपट करतोय.
अरे तुमचं झटपट तर झटपट उरका, पाहुणे येतील.
इथे ब्लॉगर पापारोजी कधी झाले? न्यूज रिपोर्टर्स कधी आले इथे?
हे तुम्ही प्रश्न प्रश्न विचारताय हा, हे खूप चुकीचं आहे.
You are disturbing us. Let
यार हे लोकांचं असं काम चालू आहे आणि अजिबात
Please leave us alone, bye bye bye, kitchen से बाहर जाओ.
तर बघूया आता किती वेळात उरतंय. आणि हो, मी लाईट्स डिम ठेवलेली आहे, ही बघा लाईट्स. ओके, आणि थोड्या वेळात आपले पाहुणे पण येतील. पण आमचा हा कार्यक्रम या मुलांचा आहे, तो होईल का बघूया थोड्याच वेळात.
छोड़ देगा उसको, एक दिन बड़े हो गए तो छोड़ देगा उनको, क्या है.
Hello, welcome welcome. तर इकडे आपल्या सगळ्यांचं आगमन झालेलं आहे, पण अजून स्टार्टर रेडी नाहीये. ह्याच्यामध्ये तुम्ही काय बोलताय बोला. दर्शना, दर्शना किचन, तुम्ही तुमचा
तो काय
आम्हाला भूक लागलेली आहे.
रिव्ह्यू द्या.
खाल्यानंतर रिव्ह्यू देणार ना, आधी टेस्ट करते आणि मग बघते, मग सांगते, रिव्ह्यू देते. आणि आमचा कुकिंग बॉय आहे तोच, Birthday Boy आहे तोच बनवते सध्या.
आणि डोसा आला.
<laughs> बघूया चला.
ओके, पण ते लास्ट मोमेंटला त्यांनी ठरवलंय, त्यामुळे ते आता बनवतात.
हा.
ओके, झालं, आता थोडं राहिलंय. अच्छा, इथे प्लेटिंगची तयारी पण झालेली आहे. ओ हो.
हा मोठा दादा.
अजून व्हायचंय, थांबा.
Do not reveal, do not reveal, this is not fair. अभी रिवील करोगे तो बाद में क्या करोगे?
चीज बॉल ना.
ओके.
चीज बॉल रेडी है गाइस, आ जाओ खाने के लिए. प्लेटिंग पूर्ण झालेत, आपण अजून करतोय बघा, हात घाण आहेत. तर मम्मी बोली फोटो काढ थंबनेलसाठी, तर आपण तेवढं केलंय. आता आपण बाकीचे बनवूया, चला.
काका आज उशिरा आलेले आहेत, काकांना फाईन आहे. आणि मामा पण उशिरा आहे.
काकांना काम आहे.
मामी हे कुठे, हर्षद कुठे, पंकज खाली येत आहे. आणि मावशी पण आल्यात.
डेकोरेशन करते.
जागेवर उभा राहा सगळ्यांना पाया पड. बस झालं. होय.
पिया बाहेर.
पुढच्या बर्थडेला दोघे पण. तो दादा पण.
फक्त ह्याने फोन घेऊन दिले म्हणून.
फोन दिला, पॅन्ट गेली माझी त्याच्यामध्ये.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Chintu.
Chintu.
Happy birthday to you.
May God bless you.
God bless you. May God bless you. Happy birthday dear Chintu. Happy birthday to you.
Gift time. आले तुफान किती, जिद्द ना तोडली, झेप.
आले तुफान किती, जिद्दला सोडली, झेप घेतली, आईला पडेल.
काय?
इकडे इकडे.
फोन.
रॉयल कलर बॉय. थांबा.
अजून एकदा पाया पड.
सॅमसंग.
इकडे दाखव.
ब्रँड अँबॅसिडर सॅमसंग वाले ब्लॉग बघताय, 27 अल्ट्रा घरी आला पाहिजे लॉन्चिंगच्या आधी.
लवकर मला गिफ्ट द्या तुम्ही सगळ्यांनी मिळून.
अजून एकदा पाया पडू, उद्या नेक्स्ट बर्थडेला आयफोन येतोय.
आयफोन येत.
बास, मग अजून 10 वेळा पाया पडतो.
आधी भावाला तरी आयफोन घेऊ दे.
भावाने घेतला ना इशाराचा फोन, ब्लॉगिंग चालू आहे त्यामध्ये.
एकदम हलका वाटतो तिचा मोबाईल.
ठीक आहे.
असू दे, असू दे. झाकण ठेवा.
आणि हे कर ना.
Birthday Boy सांग ना, बिर्याणीची टेस्ट कशी आहे?
बसता तुम्ही, बसा.
थोडस मीठ कमी आहे, पण ठीक आहे, काय बोलतात, मीठ कमी खावं.
मीठ खावं कमी.
पण आता सगळे पहिल्या बड्डेला काय व्हायचं, मित्र यायचे, ते प्लेट जायच्या, मग नाही, मग जेवायला बसलं की ती पावभाजी असायची, 2 पाव ते खाऊन आपण जायचो.
बिस्किट.
आणि आता काय बिर्याणी आल्या, ते जुन्या काळात जुन्या काळात होता.
त्याच्या आधी
अजून काय बोला?
आपल्या आधी लहानपणी समोसे, वेफर, काय अजून काय, चिवडा,
चिवडा असायचा. हा,
मक्याचा चिवडा, लाडू, केक, हा एक लेअर चॉकलेट मेन म्हणजे असं सगळं होतं.
चॉकलेट क्लिअर.
आता बिर्याणी आल्यात. आधी मध्ये मिड पिरियड चालू होता पावभाजीचा. कोणाच्या घरच्यांनी पाव गरम करून दिले तर 4 पाव एक्स्ट्रा जाणार.
केकवरची कॅन्डल 7 वर्ष, 6 वर्ष.
हा, आता कोण कॅन्डल पण नाही लावत.
पण इंडियन ह्याच्यामध्ये एकच आहे, कुठलाही फंक्शन असू दे, पावभाजी फिक्स.
मुंबईकरचं लव आहे पावभाजी.
चीज बॉल, शेजवान चटणी, लोणचं, पापड, कोशिंबीर आणि व्हेज बिर्याणी.
पुलाव.
बरं बाबा, पुलाव. पंकज म्हणतो हा पुलाव आहे आणि ऑर्डर तर आम्ही बिर्याणीची दिली होती. मग आमच्यावर स्कॅम झालं का काय झालंय बघा तुम्ही आता.
चुकून बिर्याणी आहे, पुलाव आलाय.
चुकून पुलाव आलाय.
हा.
हा, तर काका बघून घेतील आता.
चिंटू काहीतरी.
तर Birthday Boy
झोप आली.
झोप आली, दमला तो, थकलाय. आणि अरे वा, तर गिफ्ट आलेले आहेत, बघितलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये, कसं वाटलं. आणि सगळ्यांचं जेवण वगैरे झालं, सगळे आपापल्या घरी गेले आणि आता आम्ही थंडा पितोय, क्लोजिंग पार्टी करतोय.
क्लोजिंग पार्टी.
तर कसं वाटलं गिफ्ट तुला बनू? काय काय गिफ्ट मिळालं दाखव, दाखव गिफ्ट दाखव.
चैन आहे, एक हातात एक ब्रेसलेट आहे, एक अंगठी आहे.
दाखव ब्रेसलेट दाखव आम्हाला,
आता ते ठेवलंय मी.
दाखव ना. कंटाळाय कंटाळाय तो. तो बोलला की एकतर फोन हवा होता, तो फोन घेतला कारण त्याचा फोन खराब झालेला आणि त्याला रेग्युलरलीला असं त्याला चांदीचं हवं होतं रेग्युलरसाठी, तर त्याला अंगठी, ती ब्रेसलेट आणि ही चैन असं घेतलं, कारण त्याला गोल्ड चेन रेग्युलर वापरता येत नाही, कारण तो कॉलेज असतं, बाहेर जायचं असतं, ट्रेनमध्ये गर्दी असते, म्हणून त्याला हे हवं होतं, तर त्यांनी आवडीने घेतलं आहे ना. पण आवडलं तुला ते? येस. बॉडी.
Abs, abs, abs.
<laughs> बरं, आणि चीज बॉल जे बनवलेले प्रणवले खूप छान होते, तर ते सुद्धा बघूया आपण. आणि कसे वाटले नक्की सांगायचं आहे व्हिडिओमध्ये, आणि चॅनलला लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन जरूर दाबा. तर पुन्हा असंच एक व्हिडिओ घेऊन भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.